गडावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी पहिल्या क्रमांकाचा मान आहे? कोण सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि कोण झाला पहिल्या नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान. हा एकदाच रिप्ले घ्या, स्क्रीनवर एकदाच रिप्ले घ्या. आहा, कसा पळतोय पहिलवान. आहा. हा.